मित्रांनो, सगळं स्वीकारून जेव्हा आपण एकटे जगू लागतो, एकटे राहू लागतो, तेव्हा सुरुवातीला आपल्याला त्रास होईल, जीवन नकोसं वाटेल, जगणं नकोसं होईल, इतका त्रास होईल, एकट्याने किती लढायचं हा विचार सतत खात राहील, त्रास देत राहील. पण खरं तर हाच काळ तुम्हाला आतून मजबूत, स्ट्रॉंग बनवेल. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ह्या भक्तिमय चॅनलवरती. मित्रांनो, एका शांत ठिकाणी आपण बसूया आणि म्हणूया की हो, मला सगळं मान्य आहे, मी आहे तसंच स्वतःला स्वीकारत आहे, अगदी सगळंच बरं का. कोण मला समजून घेते, कोण नाही घेतय, कोण मला इमोशनल सपोर्ट देतंय तर कोण देत नाही, मला सगळं मान्य आहे. बघा, आपल्याला आपलं जीवन अगर आनंदी करायचं असेल तर काही गोष्टी ज्या स्वीकारण्याजोग्या आहेत त्या स्वीकारूया. आजवर कोणी आपल्यासाठी बदललेलं नाही आणि त्याने का बदलावं? आता त्यांना बदलण्यापेक्षा आपण स्वतः एक रेष ओढूया त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये. प्रेमाची रेष, रागाची, प्रेमाची. थोडे दिवस आपल्याला कोण समजून घेतं का? कोणी आपलं कौतुक करतंय का? कोणी आपल्याला कॉम्प्लिमेंट देतंय का? हे सगळं विसरून आपण स्वतःच स्वतःचे लाड करूया. काही नाती सोडता येत नाहीत, काही लोक बदलू शकत नाहीत. मग आता आपणच स्वतः बदलूया. आपल्याला जरा मायेने खेळूया. कोणी आपल्याबद्दल बोलेल, कोणी आपल्या वागण्याबद्दल बोलेल, तर कोणी आपण किती डिपेंडंट आहोत फायनान्शियली, इमोशनली याची जाणीव आपल्याला करून देईल. पण आपणच आपली किंमत जाणूया, आपणच आपलं मन स्वतः राखून ठेवूया, स्वतःवर विश्वास ठेवायचं. समस्या येतात जातात, आलेल्या समस्यांना स्वीकारून आणखी सुंदर होण्याचा आपण प्रयत्न करू. आपण आजवर कोणासाठी किती केलंय याची जाणीव आपण ठेवायची नाही, ती आपल्या स्वतःजवळ. इतरांना त्याची जाणीव असो वा नसो, आपल्या परिपूर्णतेवर विश्वास ठेवून आपण सातत्याने आनंदी राहायचं प्रयत्न करायचं. योग्यतेचा विचार करून आपल्या नैराश्य जीवन जगण्यासाठी होईल तितके प्रयत्न आपणच आनंदाने करायचं. तसं बघायला गेलं तर आपण फार काही मागतच नाही कोणाकडून, पण आता मागूनही पाहिलं आहे तर मग आता न मागता थोडंसं जगूया की आपल्या स्वतःसाठी. बघा मित्रांनो, माणूस म्हटलं की भावना आल्याच. भावनांना मागे कुठेतरी अपेक्षा दडून बसलेल्या असतात.
मान्य आहे की नाही? कितीही नाही म्हटलं तरी त्यावर येतातच, अपेक्षा डोकावून पाहतातच. बरं मग त्यात काय झालं? आपल्याच माणसांकडून अपेक्षा करणं चुकीचं. हे कुठे मी करतेच की, मग त्यांनी केलं तर काय बिघडलं? अशा सोयीस्कर वाक्याने मग आपणच आपल्याला पटवून देतो की अपेक्षा करणं किती योग्य आहे. पण मग त्याचा त्रास आपल्यालाच होतोय याचं काय कुठेतरी मनाला माहीत असतं. स्वतःवरचं प्रेम कमी पडतंय, स्वतःपेक्षा जास्त लक्ष इतरांकडे जाते. स्वतःच स्वतःची काळजी घेत असून निरपेक्ष प्रेम असेल तर स्वतःवर तर अपेक्षा का वर डोकावते? आणि राहिला प्रश्न मी करते तर समोरच्याने माझ्यासाठी करावं, याचं तर मुळात हे योग्यच नाही. मी करते समोरच्याला खरंच वाटेल तर तो नक्की करेलच की. विषय आपण एखाद्यासाठी करतो ते त्यांनीही आपल्यासाठी करायची अपेक्षा ठेवणं, हीच जर अपेक्षा आपण ठेवत राहिलो तर जे आपल्यासाठी होतंय ते आपोआपच दुर्लक्षित होऊन जातात. अर्थात असंही होतं की आपण सर्व जास्त करतो, समोरच्या व्यक्ती तितका आपल्यासाठी करू शकत नाही. पण असो, आपल्याला हेच तर स्वीकारायचं आहे. अपेक्षांचा पडदा असतोच, असा आपल्यासाठी होणाऱ्या सगळ्याच गोष्टी आपल्याला वेगळे करत असतात. आपल्याला काय हवं ते आपण स्वतःच का मिळवत नाहीत? कशासाठी पाहिजेत दुसऱ्यांकडून अपेक्षा? पुन्हा आपण हेही मान्य करूया की काही गोष्टी आपण स्वतःच स्वतःसाठी नाही का करू शकत? काही गरज आहे का या वेगळ्या असतात, पण विषय आपण स्वतःसाठी करू शकतो ते जास्तीत जास्त आपण करायचं, म्हणजे त्या गरजा कदाचित नाहीशा होतील. आपण स्वतःशी एकरूप जेव्हा होऊ तेव्हा इतरांकडे आपलं मन हे वळणारच नाही. या सगळ्यात एक गोष्ट तितकीच खरी आहे मित्रांनो, की स्वतःशी एकरूप होण्यापर्यंतचा प्रवास अत्यंत कठीण, जीव घेणारा आणि त्रासदायक. पण या खडतर प्रवाहामधून वाहून किनाऱ्यापर्यंत आपल्यावर मिळणार असून समाधान, शांतता देखील तितकंच सुंदर आहे. थकून भागून मन जेव्हा स्वतःपर्यंत पोहोचते ना, तेव्हा ते स्वतःकडूनच अपेक्षा करू लागतं, स्वतःमध्ये रमू लागतं, स्वतःवर प्रेम करू लागतं आणि शेवटी स्वतःशी एकरूप होऊन विशेष हे सर्व घडायला कधी कधी एक क्षण सुद्धा पुरेसा असतो, तर कधी कधी अख्खं आयुष्य देखील अपूर्ण पडतं.
आपल्याला आपलं आयुष्य अपूर्ण पाडायचं नाही, पण आपल्याला प्रत्येक दिवस आनंदाने कसा जगता येईल यासाठी प्रयत्न करायचे. मान्य आहे की नाही मित्रांनो? आपला आनंद इतरांकडे न शोधता स्वतःसाठी काहीतरी करणं खूप कठीण जातं आपल्याला, पण तरीही ते करण्याचा आपण प्रयत्न करूया. आपण आनंदी होण्याचा, आनंदी जीवन जगण्याचा प्रयत्न करूया. इतरांशिवाय कोणी आपल्यासोबत असो वा नसो, आपल्या भावनिक, शारीरिक, मानसिक गरजा पूर्ण होऊ किंवा न होऊ, आपल्याला आपल्यासाठी काहीतरी करायचंय, आपल्याला स्वतःवर प्रेम करायचंय हे लक्षात ठेवा. आणि जर तुम्ही ते केलं तर तुम्ही त्यात नक्कीच सक्सेस व्हाल. सहमत जर असाल आणि तुम्हाला पटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लव्ह you जिंदगी असे तुम्ही टाईप करा. तुमच्याकडे काय आहे काय नाही यापेक्षा तुम्ही कसे आहात, तुमची वागणूक कशी आहे हे सर्वात जास्त महत्त्वाचे. तुम्ही कोणासोबत राहता हे कधीच महत्त्वाचे नसते, पण तुमच्यामुळे कोणाला जास्त आनंद मिळतो हे जास्त महत्त्वाचे. कारण आनंद ही एक अशी वस्तू आहे जी आपल्याकडे नसतानाही ती आपण दुसऱ्याला देऊ शकतो. जर आजचा संदेश तुम्हाला आवडला असेल तर आपल्या दुःखी राहणाऱ्या मित्राला तुम्ही शेअर करा, आपल्या जवळच्या व्यक्तींना शेअर करा. तुमच्या एका शेअरने त्यांचं हरलेलं मन हे जागृत होईल आणि तुम्हाला नकळतच परमेश्वराचे, भगवंताचे आशीर्वाद प्राप्त होतील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.